जनगर्जना LIVEच्या बातमीचा इम्पॅक्ट. कितीतरी लिटर पाणी रोज गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी वाया जाते.
नवरात्र तोंडावर असल्यामुळं आम्हाला त्याचे टेन्शन आलेलं होतं आणि नगरपालिकेला तिची आम्ही तक्रार करून सुद्धा ते काम झालं नव्हतं. जनगर्जना LIVE यांच्याकडून ती न्यूज दिल्यामुळे रात्री स सात वाजता ही बातमी दिली आणि सकाळी सात वाजता बरोबर खड्ड्याचे ते पूर्ण काम करून नगरपालिकेनं आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही जनगर्जना आणि पालकर मॅडमचे आभारी.
जनगर्जना ही फक्त बातमी नसून ही कामाची पोचपावती आहे, हेच एवढ्यावरून सिद्ध होतं.
LIVEचे आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी पटकन या याची दखल घेऊन नगरपालिकेने सुद्धा दखल घेतली आणि काम लवकरात लवकर झालं आणि आम्हाला जी नवरात्रामध्ये जी अडचण येत होती ती आता अडचण आम्हाला मिटलेली आहे.
लक्ष्मीच्या नावाने
सबसे तेज,
सबसे अलग, सबसे जलद.
जनगर्जना.